सुयोग नगरात जय बालाजी नॉवेल्टी प्लास्टिक व कॉकरी दुकान मालकाच्या घरी चार लाख रुपये रोकड लंपास. याबाबत अधिकृत असे की वलवाडी वाडी वोकर रस्त्यावरील सुयोग नगर येथील प्लॉट नंबर तेरा येथे जय बालाजी नॉवेल्टी प्लास्टिक व कॉकरी दुकानचे मालक राधेश्याम सोनगिरे हे राहत असून ते रात्री चार लाख रुपये घरी घेऊन आले असता त्यांनी कपाटात पैसे ठेवले. त्यानंतर सदर ते दीड वाजेनंतर रात्रीच्या सुमारास झोपले असताना चोरट्यांनी त्यांच्या ठेवलेल्या कपाटातील चार लाख रुपये रोकड लंपास केले. तेथून चोरटे पसार झाले असून सदर कपाटात ठेवलेले चार लाख रुपये जे गोल्ड लोन भरणा करण्यासाठी मालक राधेश्याम सोनगिरे यांनी ठेवलेले होते, परंतु चोरट्यांनी या ठिकाणी डल्ला मारत चार लाख रुपये रोकड लंपास केले. तर सदर घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी पोलीस प्रशासन दाखल झाले. पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक, श्वान पथक, ठसे तज्ज्ञ या ठिकाणी दाखल झाले होते. तर या चोरी संदर्भात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
मी राधेश्याम नारायण सोनगिरे, राहणार सुयोगनगर, प्लॉट नंबर तेरा. माझ्या घरी रात्री चोरी झाली. अं, कपाटातनं पैसे गेले चार लाख रुपये. गोल्ड लोन घेतलेलं होतं, ते पैसे भरण्यासाठी मी जमा केलेले होते ते पैसे. रात्री चोरट्यांनी चोरी केली, पैसे चोरी झाले. अं, मी पोलीस कंप्लेंट वगैरे बी केली आहे. पोलीस पथक बी आले होते, डॉग पथक आले होते.
पोल.
तरी मला माझी रक्कम तपास करून मिळावी ही माझी विनंती आहे.